नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता आठवी इतिहास पाठ क्रमांक 10 सशस्त्र क्रांतिकारी चळवळ या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. 1 नंबर प्रश्न, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1 नंबर, स्वा सावरकर यांनी टिंबटिंब ही क्रांतिकारांची गुप्त संघटना स्थापन केली. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी कोणती संघटना स्थापन केली? मित्रमेळा. पंजाबमध्ये टिंबटिंब यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले. उत्तर रामसिंह कुका. इंडिया हाऊसची स्थापना टिंबटिंब यांनी केली. उत्तर पम श्यामजी कृष्ण वर्मा. प्रश्न 2, पुढील तक्ता पूर्ण करा. क्रांतिकारक संघटना. आता अभिनव भारत ही संघटनाचे क्रांतिकारक कोण आहे? स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. क्रांतिकारक आहे बारिंद्र कुमार घोष यांची संघटना कुठली आहे? अनुशीलन समिती. क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांची संघटना कुठली आहे? Hindustan Socialist Republican Association. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. चापेकर बंधूंनी रॅडचा वध केला. उत्तर, 1997 साली पुण्यात प्लेगच्या साथीने हाहाकार उडवला. ही साथ आटोक्यात आणण्यासाठी रॅड या अधिकाऱ्याची नेमणूक झाली. रॅडच्या आदेशानुसार प्लेगचे रोगी शोधून काढण्यासाठी झडत्या होण्याची सत्र सुरू झाले. त्यांनी लोकांवर जुलूम जबरदस्ती केली. त्याचा बदला म्हणून चापेकर बंधूंनी रॅडचा वध केला. प्रश्न 2, खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. उत्तर, सन 1908 साली खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली, परंतु ज्या गाडीवर त्यांनी बॉम्ब टाकला ती गाडी किंग्सफोर्डची नव्हती. या हल्ल्यात गाडीतील 2 इंग्लिश स्त्रिया मृत्युमुखी पडल्या. इंग्रजांच्या हाती सापडू नये म्हणून प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली, पण खुदिराम बोस पोलिसांच्या हाती लागले म्हणून खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. प्रश्न 3, भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. उत्तर, सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात 2 विधेयके मांडली होती. ही विधेयके मंजूर झाली तर लोकांच्या नागरी हक्कांची पायमल्ली होणार होती. या विधेयकांचा निषेध करण्यासाठी भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले.
प्रश्न 4, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर, चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्याचा वृत्तांत लिहा. उत्तर, आपल्या साथीदारांच्या सहाय्याने सूर्य सेन यांनी चितगाव शस्त्रागारावर हल्ला करण्याची योजना तयार केली. 18 एप्रिल 1930 रोजी या क्रांतिकारांनी चितगावमधील 2 शस्त्रागारांवर हल्ला करून शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. टेलिफोन व टेलिग्राम यंत्रणा तोडून टाकल्या. संदेशवहन यंत्रणा ठप्प करण्यात त्यांना यश मिळाले. चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्यानंतर लवकरच या सर्व क्रांतिकारांना पकडण्यात येऊन फाशी दिली गेली. 2 नंबर प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान स्पष्ट करा. उत्तर, सन 1900 मध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक येथे मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. 1904 साली याच संघटनेला अभिनव भारत असे नाव देण्यात आले. उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने सावरकर इंग्लंडला गेले. तेथून त्यांनी अभिनव भारत संघटनेच्या भारतातील सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, पिस्तुले इत्यादी साहित्य पाठवण्यास सुरुवात केली. 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. 50 वर्षाच्या कारावासाची शिक्षा भोगण्यासाठी स्वातंत्र्य सावरकरांना अंदमानला नेण्यात आले. ते तिथे 10 वर्ष होते.
माझी जन्मठेप या आत्मचरित्रात सावरकरांनी अंदमानातील त्या भयंकर दिवसांचे अनुभव लिहून ठेवले आहेत. पुढे सरकारने त्यांना रत्नागिरी येथे नेऊन स्थानबद्ध केले. तेथे सावरकरांनी जातिभेद निर्मूलन, अस्पृश्यता निवारण, सहभोजन, भाषा शुद्धीकरण अशा सामाजिक चळवळी केल्या.